नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. या निवडणूक निकालाचं गणित वेगळंच आहे. बघा, महाराष्ट्रातील एक मतदारसंघ धुळे, की ज्या मतदारसंघातून सुभाष भामरे हे भाजपचे खासदार निवडून आले होते. यावेळी त्या मतदारसंघातील, लोकसभा मतदारसंघातील 5 विधानसभा मतदारसंघामध्ये सुभाष भामरे यांना 1,89,000 इतकं मताधिक्य आहे. पण त्याच लोकसभा मतदारसंघामध्ये मालेगाव विधानसभा मतदारसंघ येतो आणि त्या मतदारसंघामध्ये 2,02,000 इतके, पुढे काही आकडा आहे, एवढे मतदार आहेत. त्या म्हणजे मतदान ज्यांनी प्रत्यक्ष केलं त्यापैकी 1,94,000 इतकी मतं पडली कोणाला? काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना. तर सुभाष भामरे यांना केवळ 4,500 मते मिळाली व काँग्रेसच्या शोभा बच्छाव ह्या विजयी झाल्या. निवडणुकीचे निकाल कसे असतात? एखाद्या मतदारसंघामध्ये एक गठ्ठा मतं म्हणजे काय याचं एक उत्तम उदाहरण आहे. काय होतंय, थोडं दुर्लक्ष केलं तर काय होतंय याचे परिणाम सुभाष भुमरे यांना तिकडे भोगावे लागलेत. आणखीन एक उदाहरण आहे. उत्तर प्रदेशमध्ये रामपूर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये 100% मुस्लिम, 2322 इतके मतदार त्या गावामध्ये आहेत. त्या गावातल्या 532 जणांना पंतप्रधान आवास योजनेतून घरकुल मिळालंय, पण भाजपला त्या गावात एकही मत मिळालेलं नाही. 100% मतं भाजपच्या विरोधात गेली आहेत. निवडणुकीत हे असं का घडतं याचं विश्लेषण, यावरचे तर्कवितर्क हे दर्शकांनी ठरवावेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.